नमस्कार, मी सौ कांता नवनाथ खिलारे, प्रभाग क्रमांक 30, प्रभाग अध्यक्ष. मनी आहे साधेपणा, कधी न दाखवला मोठेपणा. मनी आहे साधेपणा, कधी न दाखवला मोठेपणा. कष्टातून वसंत फुलविला, कष्टातून वसंत फुलविला. केवळ समाजसेवेची जाणीव मनामध्ये ठेवली आणि खरोखरच जन्म झाला एका अलौकिक नेतृत्वाचा, ज्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने समाजामध्ये, राजकारणामध्ये स्वतःचं वेगळं असं एक स्थान निर्माण केलं, ज्यांनी तुमच्या आमच्या मनामध्ये एक झुंजार लोकनेता म्हणून घर केले, ते तुमचे आमचे सर्वांचे लाडके लोकप्रिय लोकनेते आदरणीय दीपक भाऊ मानकर, ज्यांच्या फक्त नावानेच चैतन्य प्रकट होते आणि आपण आदराने नतमस्तक होतो, असं तेजस्वी व्यक्तिमत्व. आज त्यांचा वाढदिवस आणि यांच्या जन्मदिवशी मला इतकंच सांगावं असं वाटतंय की भाऊ, सबंध महाराष्ट्र तुमच्या कार्यकिर्दीने तुमच्या नावाप्रमाणेच उजळून जाऊ देत अशी इच्छा व्यक्त करते आणि तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.